नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई येथे कांद्याला भाव मिळाला आहे 800 ते 4500, सरासरी 2650 रुपये. कोल्हापूर 1000 ते 5000, सरासरी 2400 रुपये. सोलापूर 300 ते 5400, सरासरी 2500 रुपये. संगमनेर 1200 ते 4851, सरासरी 3025 रुपये. चांदवड 1000 ते 4326, सरासरी 3050 रुपये. पारनेर 500 ते 4300, सरासरी 3500 रुपये. सांगली 1000 ते 6500, सरासरी 3750 रुपये. पुणे 2000 ते 7000, सरासरी 4500 रुपये. पिंपळगाव बसवंत 1000 ते 4325, सरासरी 3250 रुपये. कळवण 5000 ते 6950, सरासरी 6000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.